म्हणजे पहिलं तर सगळ्यांनी या चहा घ्यायला. चहा ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकीकडे दूध तापायला ठेवलेलं आहे आणि ओट्यावर संपूर्ण असा पसारा आहे की आता मुलांचे शाळेचे डबे वगैरे घासायचे ते काढून ठेवलेले आहे. सदानंदाचा चांग भले चांग भले चांग भले, सदानंदाचा येळकोट येळकोट, कातोबाचा चांग भले चांग भले चांग भले. हॅलो नमस्ते, मी सीमा, आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. खूप दिवसांनी भेट होत आहे आपली, जवळजवळ दहा बारा दिवसातून व्लॉग येतोय आणि त्याचं कारणही तसं आहे. मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सानवीची एक्झाम चालू होणार आहे आणि त्या अभ्यासामध्ये आम्ही दोघीजणी इतकं बिझी होतो, कारण टर्म एक्झाम असतात आता, पहिल्यासारख्या छोट्या ज्या टेस्ट असतात ना, युनिट टेस्ट वगैरे, तसं नाही राहिलेलं. तिच्या वर्षातून डायरेक्टली आता तीन टर्म होणार आहेत आणि खूप मोठ्या मार्कांची परीक्षा असते, तर त्याच्यामुळे खूप सिरियसली अभ्यास करायला लागतो. आणि म्हटलं की बाकीचं सगळं राहू दे, व्लॉग वगैरे आपण नंतर बनवूयात, थोडा सगळ्यात ठेवू घेऊया आणि मग नवीन दमाने नवीन उत्साहाने पुन्हा एकदा सुरुवात करूया. तर आज सुरुवात झालेली आहे. तर आज काय, आज विशेष म्हणजे पहिलं तर सगळ्यांनी या चहा घ्यायला. चहा ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकीकडे दूध तापायला ठेवलेलं आहे आणि ओट्यावर संपूर्ण असा पसारा आहे की आता मुलांचे शाळेचे डबे वगैरे घासायचे ते काढून ठेवलेले आहेत आणि दळण वगैरे आलेले आहे दळायला एका एका जणीचं. आणि आज आहे ना मी प्लॅन करत आहे चंपाषष्ठीचं जो हे असतं ना, तळी भरायची असती, नैवेद्य करायचा असतो, वांगसट करायचं असतं, ते सगळं मी आज करणार आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना मी कालच भाज्या वगैरे घेऊन आले परवा आणि सगळं आता ते निवडानिवडी करून ठेवायची आहे. पण झालं असं की कालच करणार होते, पण काल आहे ना आमच्याकडे लाईटच नव्हती. संध्याकाळी जी लाईट गेली ते डायरेक्ट आज सकाळी दहा वाजता आलेली आहे लाईट. तर बरं झालं मी काल तो गोंधळ घातला नाही. तर आज कुठल्याही परिस्थितीमध्ये मला करायचं आहे, कारण उद्या आहे गुरुवार, उद्या आहे दत्त जयंती, प्लस आपला मार्गशीर्षाचा जो गुरुवार आहे तो आहे. त्याचा आता यावर्षी मी उपवास पकडलेला आहे. दरवर्षी मी फक्त पूजा करत असते, उपवास नाही करत. पण यावेळेला काय माहिती माझ्या असं अचानक मनात आलं की आपण उपवास पण करूया.
तर पूजा तर क करतेच आणि उपवास पण करणार आहे. तर उद्या पण पूर्ण दिवसभर तो पू पूजेचा गोंधळ वगैरे राहणार आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं की आजच वांगसट वगैरे करून घेऊया, कारण मग उद्या आहे पौर्णिमा, तर I think त्याच्यानंतर करू नाही शकत आपण वांगसट. तर थांबा, चहामध्ये मी टाकते दूध मस्त. मला ना काय होतं, आत्ता किती वाजलेत माहिती आहे का? साडेतीन वाजलेत आत्ताशी, साडेतीन पावणे चार झालेत. सानवीला आत्ता शाळेतून घेऊन आले मी आणि त्याच्या अगोदर आहे ना मी जरा थोडं वेळ दहा पंधरा मिनटं झोपले होते. झोप कुठली मला मिळते, पण आपलं असंच अगस्तीच्या बाजूला जरा पडले होते आणि उठले ना मी, मला ना चहा घेतल्याशिवाय ना असं फ्रेशच वाटत नाही. म्हणजे मला कुठलं कामच करूशी वाटत नाही. म्हणजे दुपारी मला एवढी झोप येत असते ना आणि झोपात झोपता येत नाही, झोप घेता येत नाही. तर त्याच्यामुळे मग आपला चहा घ्यायचा, झोप घालवायची आणि पुढच्या कामाला सुरुवात करायची. आणि दुपार आहे आणि ना उठलं ना असं अंगावरचं काढून की इतकी थंडी वाजते ना, मग जरा दुपारचं नाही का स्वेटर घालून बसायचं. आणि आता जरा सध्या तर खूपच थंडी आहे पुण्यामध्ये. एखादा दिवस गरम होतं मध्येच आणि एखादा दिवस एकदमच ग थंडी थंडी थंडी. आत्ता दोन तीन दिवसांपूर्वी मी एवढी आजारी होते आणि अजून पण माझी काही तब्येत अशी शंभर टक्के ठीक नाही आहे. कंटिन्यू सर्दी, माझ्या दोन्ही मुलांना पण सर्दी, तिकडे भावाकडे पण बारकी बारकी मुलं सगळे आजारी. म्हणजे पुण्यामध्ये साथच आहे, कारण पेपरला पण आलेलं आहे की पुण्यामध्ये नाही का खोकल्याचे आणि ह्याचे पेशंट्स खूप आहेत म्हणून, सर्दी खोकल्याचे, कारण वातावरण इतकं बदललं आहे ना पुण्यातलं हिवाळ्याचं. तर असो, आजच्या व्लॉगमध्ये विशेष तुम्हाला मार्गशीर्षाचं सगळं बघायला मिळणार आहे. मी कशा पद्धतीने ते सगळ्या भाज्या वगैरे करते, तळी वगैरे कसं भरतो आम्ही, नंतर दिवे वगैरे पाजळवले जातात आमच्यामध्ये, तर ते कसं आम्ही पाजळवतो, तर ते सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा आजचा व्लॉग शेवटपर्यंत न चुकता बघा. आणि आतापर्यंत जेवढं आपल्या व्हिडिओजला, आपल्या चॅनलला भरभरून प्रेम दिलं आहे, तेवढंच या व्हिडिओलासुद्धा भरपूर असं प्रेम द्या. तर चला, चहा माझा इथं उकळलेला आहे, मस्तपैकी चहा घेते आता आणि कामाला लागते, कारण खूप कामं पेंडिंग आहेत. आणि एकदा का अगस्त्य उठला तर बापरे बापरे काय सांगायलाच नको, मग ते त्याच्या मागच लागायला लागतं, <laughs> खाऊ घाला पिऊ घाला. पण बिचारा खेळतो एक तास, एवढा त्रास देत नाही, पण असतंच ना त्याचं सगळं थोडंफार बघायला लागतं, जेवण खावण नाश्ता पाणी. तर चला आता कामाला लागते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
चला आता इथं चहा झालेला आहे माझा रेडी. मस्तपैकी गरमागरम चहा घेतलेला आहे मी. आणि क्वांटिटी तुम्ही बघू शकता, मोजून माझा जो चहा असतो ना हा अर्धाच कप असतो. याच्यापेक्षा जास्त मी चहा एका वेळेला घेत नाही. माझा भले दोन वेळेला चहा होतो पण तो अर्धा अर्धा कप मी दोन वेळेला घेत असते. आणि माझा चहा आहे ना अर्ध पाणी आणि अर्ध दूध असं मिक्स असतो. पूर्ण दुधाचा चहा मला असं एवढा रेग्युलरली आवडत नाही, कधीतरी छान वाटतो, त्याच्यामध्ये मस्तपैकी विलायची वगैरे जर असेल ना तर नुसता दुधाचा चहा छान वाटतो. तर असं माझे ना कपडे मशीनला धुवून पडली होती, तर म्हटलं चला पटकन वाळत घालू.
बाहेरच्या बाजूला ना पार्किंगमध्ये मस्त अशी हवेशीर जागा आहे मला कपडे वाळत घालायला, तिथे मी वाळू घातली पहिली कपडे. आणि नंतर मग जी काही छोटी मोठी भांडी होती ना, म्हणजे मुलांचे डब्बे होते, त्याच्यानंतर गडवा आणि तामण सुद्धा मला लागणार होतं, कारण तळी भरायची होती, तर आपण तामणामध्ये ते सगळं पान सुपारी वगैरे घेतो, तर त्याच्यामुळे ते सुद्धा मला घासायचं होतं. आणि गडवा मला गुरुवारची जी आपली पूजा असते ना ती मांडण्यासाठी लागत होतं. तर पहिली डबे वगैरे घासून घेतले मी. दुपारचा ना खरं सांगते तुम्हाला, मला एवढा कंटाळा येतो ना, पण त्या वेळेमध्ये ना खरंच खूप जास्त कामं होतात, कारण त्यावेळेला ना मुलं पण झोपलेली असतात किंवा काही ना काहीतरी कामामध्ये निवांत असतात ते सुद्धा, आणि आपण त्यावेळेला जास्तीत जास्त कामं करू शकतो. पण माझं असं होतं ना की सकाळी लवकर उठायला लागतं ना पाच वाजता, तर त्याच्यामुळे दुपारची मला एवढी झोप येते ना, पण झोप म्हणजे मी असं एक तास झोपले दोन तास झोपले असं कधीच होत नाही मला ना. जास्तीत जास्त अर्धा तास जी डुलकी असते ना ती खूप होते, अर्धा तासापेक्षा तर मी जास्त काही झोपत नाही. आणि नुसतं म्हणजे डोळ्यावर गुंगी येते, पण असं खूप जास्त असं मी झोपत घोरत पडली असं कधीच होत नाही दुपारचं. तर असो ओटा वगैरे सगळा चकाचक पुसून घेतला, कारण तसं पण आता खूप मोठा स्वयंपाक मला करायचा होता आणि ओटा हा घाण होणारच होता. आणि इतके दिवस झाले ना मी आता सानवीची परीक्षा चालू, जवळजवळ दीड आठवडा परीक्षा चालू होती आणि त्याच्या अगोदरचे पंधरा दिवस म्हणजे जवळजवळ तीन चार आठवडे ना मी हा ओटा धुतलेलाच नाहीये, नुसता फक्त रोज कापडाने पुसून घेत आहे, पण धुणं वगैरे काय असं माझ्याच्याने होत नाहीये. आणि इथे तुम्ही बघितलं मी आहे ना शेंगदाणे जे आहेत ना ते ओव्हनला भाजायला टाकलेले आहे. तर तुम्ही पण जर डीमार्टमधून वगैरे शेंगदाणे असे आणत असाल ना तर तसेच्या तसे ते स्टोअर करून ठेवायचे नाही, नेहमी थोडेसे भाजून ठेवायचे. आणि ओव्हनमध्ये ही भाजण्याची ट्रिक आहे ना मला मम्मीनी सांगितली होती, तर तेव्हापासून आहे ना मस्त असे ओव्हनमध्येच मी ते जे शेंगदाणे आहे ना भाजून ठेवत असते. ते कसे भाजले गेलेत ना मी पुढे दाखवेल तुम्हाला. आणि बघू शकता तुम्ही वांगसटला लागणारे जेवढ्या काही भाज्या आहेत ना त्या मी इथे चेक करून घेत आहे, सगळ्या निवडून वगैरे घेत आहे. जे आपले मोठे मोठे वांगे असतात ना तीच मला मिळाली. भरतासाठी जे अख्खं मोठं वांग येते ना ते मला काही मिळालं नाही आमच्या इथे, तर त्याच्यामुळे बारकीवाली जी वांगी असतात ना आपली रेग्युलर भाजीची, त्यातले मोठे मोठे साईजची बघून मी आणली होती. पण खरं सांगते त्याचं भरीत एवढं सुंदर झालं ना. आणि कांद्याची पात घेतली होती मी, वीस रुपयाची छोटीशीच गड्डी आली होती, पण सफिशियंट झाली तेवढी ती, कारण ह्या आपल्या ज्या तळी भरायची असते किंवा काही जण चंपाषष्ठी म्हणतात तर काही जण याला वांगसट करणे असं म्हणतात. तर ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना ह्या सगळ्या मी व्यवस्थित निवडून वगैरे ठेवल्या. आणि भाजी निवडण्याचंच मेन महत्वाचं काम असतं. आणि एका बाजूला आहे ना वा सगळी कामं चालू होती आणि नेमकं तेव्हा अगस्त्य उठून बसला.
ए माझं पिलू आलं ग, आता माझा झाला झाला माझा वांगसट, आता माझं पिलू आलं, आता हे काही करून देणार नाही मला. हे काय करते मम्मा, हे काय करतीये?
ब्रिंजलला भाजतीये. मस्त मस्त ब्रिंजलची भाजी खायची, मस्त मस्त ब्रिंजलचं भरीत खायचं. जे जे पप्पा करायचं आपल्याला. कशाला उठलं तू? कशाला उठलो कशाला उठलं कशाला उठला? आता माझं काही खरं नाही. आता नेमका हा उठून बसलेला आहे. बोल बुबो, झोप आली, झोपू तुला.
नको आशू, नंतर बघ.
बेबी बेबी.
हाय हाय कर.
हा आहे आशू, अगस्त्यचा नवीन फ्रेंड, सानवीचा तो जुना फ्रेंड आहे. आणि हा आहे आमचा ऑगी. आणि ह्या हे दोघं जण आहेत cockroaches, <laughs> Oggy and the cockroaches.
मामा, कॉक्रोच तीन आहेत. हा पण एक कॉक्रोच झाला.
आप दो के बराबर, तीन के बराबर हो.
चला.
हम्म ट्रकाला. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
तर नेमकं इतकी घाईघाई चालली होती माझी कामाची आणि अगस्त्य उठून बसला त्याच्यामध्ये. मग म्हणलं की जाऊ दे, आता मुलं बाहेर दारामध्ये खेळत होती ओट्यावर, तर त्यांच्यासोबत मी त्याला तिथे बसून ठेवलं आणि खेळा म्हटले. तिथे भांडीकुंडी वगैरे दिली त्यांना खेळायला आणि पुन्हा एकदा मी माझ्या कामाला लागले. वांगी बघू शकता तुम्ही, छान भाजून झालेली आहे. तेल वगैरे लावायचं थोडंसं पहिलं सुरुवातीला, म्हणजे साल आहेत ना त्याची पटकन निघतात. एका बाजूला कांद्याची पात चिरून घेतली, ती थोडीशी भिजायला टाकली, म्हणजे छान अशी धुवून ठेवता येईल म्हणलं. आणि मेथीची भाजी निवडायला घेतली. आता इतका कंटाळा येतो ना मला भाजी बिज्या निवडायचा. मग मस्त तर जर कामाचा कंटाळा आला असेल ना तर शक्यतो मी एकतर टीव्ही समोर बसते किंवा मग नाहीतर किचन ओट्यावर आहे ना माझं एक स्टँडच आहे ठरलेलं, तर तिथं मी मोबाईलवर आहे ना काही पण असे न्यूज लावून ठेवत असते, व्हिडिओज लावून ठेवत असते, काही ना काहीतरी समोर मी चालू ठेवते, जेणेकरून आहे ना मला कामाचा कंटाळा येणार नाही आणि माझं काम पटकन कसं होतं ना हे समजत सुद्धा नाही. जशी मी सकाळी सानवीच्या म्हणजे टिफिनच्या तयारीला लागते ना तसं माझं तिथे ओट्यावर मोबाईल वगैरे चालू असतो. एकीकडे मोबाईल चालू करायचा आणि एकीकडे आपली कामं म्हणजे चालू ठेवायची. ते बघत नाही बसायचं, फक्त चालू ठेवायचं, तिथं न्यूज ऐकायच्या किंवा काही ना काहीतरी चांगले व्हिडिओज ऐकत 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 आपली कामं करायची. म्हणजे कामाचा ताण आहे ना कधी संपतो ना म्हणजे कळत पण नाही आपल्याला, येत पण नाही कामाचा ताण. तर तुम्ही पण माझ्यासारखंच करता का मला नक्की सांगा. तसं टीव्ही आपल्या वाटेला किती येतोय म्हणा, कंटिन्यू मुलांचाच टीव्ही वगैरे चालू असतो, क्वचित कधीतरी मला टीव्ही बघायला मिळतो. बाहेर ओट्यावर हे दोघ जण खेळत होते, तर त्याच्यामुळे म्हटलं की चला भाजी निवडता निवडता थोडी न्यूज ऐकूयात. भाजी वगैरे निवडून झाली, सगळी तयारी करून ठेवली आणि ना मला पानं वगैरे आणायला जायचं होतं तळी भरण्यासाठी, पान सुपारी वगैरे. आणि गुरुवारची पण म्हटलं चला त्याच्याच सोबत आहे ना गुरुवारचं सुद्धा जे लागणारं साहित्य आहे, हार वगैरे ते सुद्धा आणून ठेवावं म्हटलं. नारळ तर होता. आणि मग निघालो आम्ही, मुलांना दोन्ही मुलांना घेऊन मी निघाले. रोडवरच जायचं होतं, जास्त लांब नव्हतं जायचं.
मम्मी म्याव. हाय हाय.
हाय हाय.
कुठे चालला?
गायवर.
गादीवर गादीवर.
सगळं सामान वगैरे घेऊन आले मी, मुलांना थोडंसं स्नॅक्स खायला दिले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही भाज्या वगैरे सगळ्या धुवून रेडी करून ठेवल्या होत्या. इथे ना मिरची आणि लसणाचा ठेचा सुद्धा मी तयार करून ठेवला होता. आता फक्त ना ह्या भाज्या परतायच्या होत्या पटापट. आणि मस्त असं पहिलं आहे ना भाजी करायला घेतली, त्याच्यामध्ये लसूण आलं मिरचीचा जो ठेचा होता ना तो टाकला आणि कांद्याची पात परतून घेतली. रेग्युलर आपल्या कांद्याच्या पातीमध्ये डाळ वगैरे टाकली जाते, पण ह्या भाजीमध्ये डाळ वगैरे टाकत नाहीत, नुसती प्लेन कांद्याची पात बनवायची आहे. आणि लगोलग मेथीची भाजी सुद्धा मी करून घेणार होते, पण मेथीच्या भाजीला कसं शिजायला वेळ लागतो, तर त्याच्या अगोदर म्हटलं की पटकन आपण भरीत परतून घ्यावं, कारण भरताला असं काही पर नाही म्हणजे शिजवत ठेवायची काही गरज नाही. थोडंसं कांदा वगैरे टाकून परतला की भरताची भाजी तयार होते. काही काही जण ना कच्चे कच्चं भरीत सुद्धा करतात, मी ते केलं होतं बघा एकदा, म्हणजे जे स्मॅश करून घ्यायचं आणि खालीच म्हणजे कढईत वगैरे न परतता खालीच आपल्या कटोरीमध्ये किंवा ज्याच्यामध्ये तुम्हाला भरीत करायचे ना त्याच्यामध्ये कांदा वगैरे, कांदा टोमॅटो बाकीचे जे आहे ना लाल तिखट वगैरे ते त्यातच मिक्स करायचं आणि तसंच खायला घ्यायचं, ते सुद्धा खूप छान लागतं. पण शक्यतो ना आम्ही भरीत अशा पद्धतीने करतो. आता हे जे स्टीलचं चॉपर तुम्ही बघितलं ना कांद्याचं, त्याच्याबद्दल ना मला बऱ्याच वेळेला विचारलं जातं की ते चॉपर कसं आहे स्टीलचं. तर खरं सांगू का तुम्हाला, खूप छान आहे स्वच्छतेसाठी. स्वच्छता म्हणजे क्लिनिंग घासून वगैरे खूप छान करता येते. पण एवढंच आहे ना की ते खूप जड आहे, ते जर पडलं ना पायावर वगैरे तर खूप म्हणजे लागू शकतं कोपरे वगैरे त्याचे, म्हणून ते फक्त एक त्याचं निगेटिव्ह पॉईंट आहे. बाकीचं क्लिनिंगच्या दृष्टिकोनातून ते खूप छान आहे. म्हणजे प्लॅस्टिकचं वगैरे वापरण्यापेक्षा ना स्टीलचं कटर चॉपर जे आहे ना वा-, वापरायला चॉपिंग बोर्ड खूप छान आहे. कारण आहे ना आपण जे प्लॅस्टिकचं वगैरे वापरलं ना तर त्याच्यामध्ये भेंडी वगैरे चिरतो बघा आपण, ते चिकट आतमध्ये त्याच्यात साठून राहतं आणि फंगस वगैरे होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे शक्यतो स्टीलचंच आपलं चॉपिंग बोर्ड वापरलेला केव्हाही चांगला घासता येतो. पण फक्त हेवी असल्यामुळे जर मला थोडंसं त्याचं जरा ना केअरफुली मी हँडल करत असते, पडला ना तर खूप म्हणजे पायावरच पडू शकतो तो, तर कापू बिपू शकतो ते बोटाला. तर एनिवे सगळ्या भाज्या वगैरे माझ्या झालेल्या आहेत तिथं. आणि आता मी ना तयार करायला घेतलेले आहे दिवे दिवशा वगैरे. मला म्हटलं त्या पहिल्या उकडायला टाकायच्या, कारण त्या सुद्धा उकडायला ना दहा पंधरा मिनिटं लागतात. तर बघू शकता तुम्ही ज्वारीचं पीठ असं छान घट्ट मळून घ्यायचं आणि त्याचे असे दिवे आणि असे छोटे छोटे वाट्या तयार करून घ्यायच्या. गव्हाच्या पिठाचे दिवे करायला खूप सोपे आहेत, पण ना ज्वारीच्या पिठाचे दिवे करायला जरा थोडा अवघड आहे, कारण ते कोरडं असतं ना पीठ, असं पटकन होत नाही, तर ते एकदम काळजीपूर्वक करायला लागतं. आणि दुसरीकडे ना मी वरण भाताचं कुकर सुद्धा लावून घेतलेलं आहे, कारण ह्या नैवेद्यामध्ये चंपाषष्ठीच्या नैवेद्यामध्ये वरण भात सुद्धा आपल्याला दाखवायचा असतो.
तर फायनली आहे ना सगळ्या भाज्या आज करून झालेल्या आहेत माझ्या. आणि इथं बघू शकता कांद्याची पात झालेली आहे, त्याच्यानंतर मेथीची भाजी झालेली आहे आणि मस्तपैकी भरीत झालेलं आहे वांग्याचं. आणि इकडे दिवे आणि दिवशी ज्या आहेत त्या उकडत आहे आणि तो कुकर लावलेला आहे वरण भाताचा. आता फक्त ज्या छोट्या भाकऱ्या असतात ना नैवेद्याच्या, रोडगे म्हणतात वाटतं त्याला, तर ते राहिलेलं आहे. हा रोडगेच म्हणतात. आणि अगस्त्यला आता झटपट त्याचा नाश्ता जो आहे तो म्हणजे दूध बिस्किट आता त्याला खायला घालते, कारण त्याला खूप भूक लागली, त्यांनी बराच वेळ झाला दम काढलेला आहे. आणि मला ना तोच प्रॉब्लेम होतो, काय करायचं असेल ना मला सण खरंच नको वाटतो, कारण काय करायचं असेल ना असं की असं वाटतं आपण किती वेळचं झालं तेच करतोय. आता मी ही तयारी चार वाजल्यापासून करतेय. पहिले सगळ्या भाज्या निवडा निवडी, हे ते धुवा धुवी, त्याच्यानंतर हे सगळं पूर्वतयारी आणि ते करायचं. आता ऑलरेडी सात साडेसात झालेले आहेत आणि आता झाले ऑलमोस्ट तसं, फक्त ते छोट्या भाकऱ्या करून घेते आणि दिवे पाजळवून घेते, कारण ते नाही का दिवे तिथं जळव म्हणजे पा पाजळवण्यासाठी आहे ना वाती तेलात भिजवाव्या लागतात, तर त्या करून घेणार आहे. पहिला अगस्त्यला खायला घालते, थोडासा चहा घेते मी, कारण माझा आजचा चहा मिस झालेला आहे. तीन साडेतीनला चहा घेतला होता, त्याच्यानंतर चहा घेतलेला नाही. भांडं बघू शकता तसंच आहे, ते मला खुणवतंय चहा चहा चहा, पण म्हटलं थांबा आता पहिले हे करू द्या, म्हणून तर निवांत चहा घेऊया आणि म्हणजे मुलं पण गोळा होतील तोपर्यंत, आणि मग आपल्याला तळी वगैरे भरता येईल. तर चला पटापट आता अगस्त्यचा खाऊ, माझा चहा पटकन फिनिश करते आणि फायनली झालेला आहे नैवेद्य. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
आता ना मला फक्त छोट्या भाकऱ्या आणि आमच्या जेवणासाठी मोठ्या भाकऱ्या तेवढंच राहिलं होतं करायचं. पण मेन म्हणजे ना ते दिवे पाजळायचं वगैरे ते सुद्धा खूप म्हणजे खूप वेळाचं काम आहे, ते सुद्धा मला करायचं होतं. बाकी आजचा व्हिडिओ ना मी खरंच खूप असा नाही का म्हणजे पळवत पळवत दाखवलेला आहे, कारण हा तसा व्हिडिओ शूट जो मी केला ना तो जवळजवळ अर्धा पाऊण तासा पाऊण तासापेक्षा पण जास्त शूटिंग ह्याचं झालं होतं, कारण त्याची प्रोसेसच एवढी आहे. बघा बघा ना तुम्ही, भाज्या एवढ्या करायच्या, निवडा निवडी, त्याच्यानंतर हे दिवे करायचे, दिवशी करायचे, त्याचं देवाचं ती तळी भंडारा भरायचा, खूप वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टीला. आणि एकटा असेल ना की आपल्या मदतीला जर कोणी नसेल ना तर खूप प्रॉब्लेम होतो खरंच ना. आपल्या बरोबर आहे ना घरामध्ये एखादं तरी एक्स्ट्रा बाई माणूस पाहिजे, तरच आपल्याला ना पटपट पटपट कामं होतात. आणि तुम्ही बघू शकता आमच्यासाठी सुद्धा दोन मस्तपैकी मोठ्या भाकऱ्या केलेल्या आहेत. सानवीला चपातीच करणार होते, कारण ती हे नैवेद्याचं जे छोटी भाकरी असते ना ती सुद्धा ती खात खाणार होती, मोठी परत भाकरी ती काही खाणार नाही मला माहिती होतं. तर त्याच्यामुळे सानवीच्या पप्पांसाठी एक भाकरी, माझ्यासाठी एक भाकरी आणि सानवीसाठी एक चपाती असं मी करून ठेवलं आणि नैवेद्य भरायला घेतले. बघू शकता तुम्ही काय करायचं, छोटे छोटे भाकरी पहिल्या खाली ठेवायच्या, त्याच्यावर ह्या ज्या वाट्या आपण ज्या उकळून घेतलेल्या आहेत ना त्या ठेवायच्या, त्याच्यामध्ये भात भरायचा आणि जी डाळ असते ना मीठ घालून ठेवलं होतं मी त्यामध्ये, ती घट्ट डाळ मी याच्यामध्ये म्हणजे भरलेली आहे. आणि त्याच्यावर ह्या सगळ्या ज्या तिन्ही भाज्या आहेत म्हणजे भरीत, मेथीची भाजी आणि कांद्याची पात हे सगळं त्याच्यावर ठेवायचं आहे. जर घाई गडबडीत तुम्हाला एवढ्या भाज्या करायला जर जमलं नाही ना, तर नुसतं वांग्याचं भरीत केलं आणि मेथीची भाजी केली तरी चालते. त्या वांग्याच्या भरतामध्येच आहे ना कांद्याची पात सुद्धा आपण ठेवून द्यायची आहे. आता आपण आपल्याकडे ना वांग्याचं भरत अशा प्रकारे करतो, पण जर तुम्ही गडावरचे जे काही व्हिडिओज वगैरे बघितले ना जेजुरी गडावरचे, तर तिथे ना वांगी अशी प्रॉपरली अशी तळली जातात आणि मग त्याची अशी भाजी टाईप केली जाते आणि त्यालाच ते रोडगं भाकरीचं नैवेद्य वगैरे असं दाखवायचं असं म्हणतात. पण आपल्याकडे आपण प्रॉपरली भरीत आणि भाकरी असा नैवेद्य आपण इथे दाखवत आहोत. तर चला, इथे सगळा नैवेद्य वगैरे माझा तयार झाला. मुलं सगळी आलेली आहेत छोटी छोटी आणि इथे मी पहिलं दिवे पाजळून घेणार आहे आणि मग पुढचं तळी वगैरे भरणार आहे.
अगस्त्य कॅप घाल. आशू त्याला हो, आशू त्याला कॅप घाल.
मी दिसतेय का तुला सानवी?
अगस्त्य, आशू दादा काय देतो तुला gift? Agastya gift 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 Agastya gift ते. अगस्त्य तू ते घातलं तर मी तुला गिफ्ट दिला. घातलं तर तू अग मी तुला गिफ्ट दिला अगस्त्य.
नाही ठीक आहे.
हां बस, मी तुला गिफ्ट दिला आता. आशू त्याची डोळे नको करू. हां बस. ए नक्ष, अरे दे. आशू तुझं डोकं ग्रीन दिसतंय फोनमध्ये और नक्श का ब्लू और उसके ऊपर एक फ्लावर दिख रहा है.
फ्लावर हो गया.
तुम्ही कुठल्या देवाचं करता रे?
मम्मी, अहो ते
आणि अक्षरचं सगळं मिक्स दिसतंय.
अरे ते कृष्ण.
ए मम्मा,
हा हे ताट घे, हा घे. ठेव इथं. इथं बाळकृष्ण मांडीवर घे.
खालचं वाढायचं की हे?
पकडा ए ताटाला पकडा. हा पकड ना मग. सदानंदाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा चांग भले चांग भले चांग भले.
काय चांगले चांगले चांगले
कातोबाचा चांग भले चांग भले चांग भले.
चांगले चांगले. हे खाली ठेवायचं.
हा ठेवा. ठेव आशू, ठेव ना एक एक थांब, ठेव, ठेव. ठेव पाना सगळ्यांच्या समोर.
एक त्याच्या खाली ठेवायला लागेल.
नाही, तुमच्या समोर ठेवायचं. जर बाळा तुझ्या समोर ठेव.
मला भेटलं.
एक बाप्पाच्या समोर ठेव. थांब, मी तुला बाप्पाच्या समोर ठेवते.
ठेव
अशी जागाच नाही.
ते तिथे लक्ष्मी आहे त्याच्या बाजूला. आता तू हे उचलला ना कृष्णा, तिथे ठेव.
रखा
ते देठ ते बाप्पांकडे करायचं देठ. ते हे सांभाळा सानवी, खाली हे सांभाळा दिवा. हां, देठ तिकडं ठेवायचं. हां, उजव्या हाताने ठेव. हां ठेव.
डाल दिया,
हां बस, कृष्णाला घे परत मांडीवर.
डाल दिया रे यार, तुमने डाल दिया.
हे ठेवा, हे पटापटा ठेवा.
टाकलंय.
एक हे आणि एक हे असं.
कोणी तरी कोण टाकले वाटतं.
झालं का?
अगस्त्यच.
हो लावते लावते लावते.
दोनों ये साइड में और दोनों को नीचे, तुमको साइड में.
सानवी हे बाप्पा जवळ व्हा थोडंसं. हे नाही ग, थोडंसं हातात घे भंडारा.
सगळं हळू.
हां आणि असं असं हे कर.
आप आप
हां हां बस. हां आधी त्याच्या बाजूला ते ताट घे इकडं, खायचं ताट घे.
तुम दोनों का सीधा मिडल में और तुम दोनों का इधर साइड में.
हे
हां हात लाव, ये हात लावा.
काय त्याला टोपलीच हा कर.
खाली ठेव, पहिला खाली ठेव.
अरे डोक्यात डोकं काय झालं का तुझ्या डोक्यावर टोपी?
लाव.
हा घे घे.
सदानंदाचा चांग भले चांग भले चांग भले, सदानंदाचा येळकोट येळकोट, कातोबाचा चांग भले चांग भले चांग भले. नमस्ते करा सगळ्यांना, बाप्पाला नमस्ते करा.
टिकलं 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 सगळ्यांना.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, शिवशंभो शंकरा, जय मार्तंड मल्हारी की जय.
ओम नमः शिवाय.
आता सगळ्यांना खाऊ खायचा, सगळ्यांना खाऊ द्यायचा. सानवी सगळ्यांना खाऊ दे. हा एक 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 बघ, हे असं खालचं सकट पकडायचं, असं असं पकड.
हा, आणि ह्याचं काय करायचं?
हा त्याच्यावर ठेवायचा.
हा नाही त्याच्यानं हे तुम्ही घरी घेऊन जा.
आणि याचं काय?
बर.
हे हवा असेल तुम्हाला हे खा, हे हवा असेल तर नाही, नाही नाही नेलं तरी चालेल. फक्त खा, खोबरं खायचं असेल तर खा, ओलं खोबरं आहे,
हा असं असं टिकलं छान छान.
आम्ही पण
खायचं असेल तर खा, ओलं आहे खा.
हा छान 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 खाऊ खा
मग कृष्णा
बाकीचे नको.
खाऊ खा खाऊ तो पण दिसतोय खाऊ खा.
दे बाळा पहिले सगळ्यांना.
ए खाऊ वाटेल
हा
तरी
खातो का?
पाला राहू दे वाटलंच तर, फक्त खोबरं खायचं असेल तर खावा, खायचं असेल तर खाऊ.
ते आता बरोबर का?
हे दे, पण हे सगळ्यांनी खायचं.
खाल्ले.
ए ए बेबी हा
मम्मा असं सरक ना.
उठ, सगळ्यांना दे.
हा
बस बा.
हा
आशू.
ऐसे रे.
ए त्याला पण देऊ दे ना, त्याला पण देऊ दे एक.
हा, नक्षला दे.
नीट नीट सानी, तू ताट नीट पकड.
अगं खालती काय? अगस्त्य पकडा आणि नक्षला दे.
हा
भाकरी.
भात वरण असतो, भाजी असते, मिक्स असते.
आशू अगस्त्य सोड.
डायरेक्ट अशी वाटी उचलायची ना, असं खायचं मोमोज सारखं.
हा अगस्त्य.
हे व्हेज मोमोज आहेत, व्हेज मोमोज.
ए अगस्त्यला पण दे वाटी, डाडाला पण दे.
फक्त वाटी देऊ अगस्त्यला.
हां नाही नाही ते ब हां दे तू डाडाजवळ दे, डाडा चारेल त्याला.
तर मघाशी व्हिडिओच्या सुरुवातीला भाजलेले जे शेंगदाणे आहेत ना ओव्हनमध्ये ते पूर्णपणे गार झालेले आहेत आणि मग मी तुम्हाला इथे दाखवत आहे. बघू शकता तुम्ही सालं किती छान प्रकारे निघतात आणि शेंगदाण्यावर कुठल्याही प्रकारचे डाग सुद्धा पडत नाही आणि खूप छान असे खरपूस शेंगदाणे भाजले जातात. दहा मिनिटावर लावायचे, पण अधूनमधून आहे ना हे शेंगदाणे हलवायचे, नाहीतर मग त्यांना करपू शकतात. एकदा माझं झालेलं आहे तसं ओव्हनमध्ये, एकदा काही दोनदा झालेलं आहे. ओव्हनमध्ये मी लावलं आणि विसरून गेले आणि अक्षरशः त्याचे कोळसे झाले त्या शेंगदाण्याचे आणि त्याच्याबरोबर माझे जे भांडं होतं ना ते सुद्धा आतून जळालं. तर फक्त एवढंच आहे की काळजी घ्या ओव्हनमध्ये भाजत असताना.
तुला अगस्त्य बाबू अंकल आंटींना हाय कर.
मला ते
हाय.
थांबू का?
काय करतो तू बोर्डवर? दाखव, रायटिंग कर, रायटिंग रायटिंग कर, काहीतरी काढ छान छान काहीतरी काढ.
ए हे कॅट ड्रॉ करा.
कसं येतं तुला काढायला बघू.
ए हे कॅट ड्रॉ करा.
संध्याकाळ आपली दुनिया
कॅट कॅट ड्रॉ करा मला हे द्या
<laughs>
ते नाही चालत तुमचा.
त्याला हे.
अरे वा, आमचा अगस्त्य बघा कसा अभ्यास करतो. आता पेन पकडायला शिकलाय का गं? उठत नाहीये का? परत गेली का इंक त्याची?
नाही अगं एकदम असं फेंट तर प्रेशरच करत नाही म्हणून.
मग दाबून कर बाबू, दाबून कर ना, झटक असं थोडंसं झटक आहे मला वाटतं हे.
अरे मग अगं असं कर येते.
हां नाही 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 ते थोडंसं झटक, ठीक आहे राहू दे. तर आमचं छान असं जे काय देवाचा आहे कार्यक्रम तो छान असं झालेला आहे चंपाषष्ठीचा. आणि नैवेद्य वगैरे दाखवला, छान तळी भरली आणि माझ्यासारखीच आहे सानवी पण. आणि सगळ्यांनाच ॲक्च्युली ना हे असे जे उकडलेले असतात ना ते वाट्यांचं ते खूप आवडतं आणि सानवीला पण आवडतं. ते का ती भाजी भरून भरून खाते. <laughs> परत राहिलेल्या दोन तीन वाट्या पण तिने खाल्ल्या. मी एक्स्ट्रा केल्या होत्या, मला माहिती होतं ते छान लागतात. छान असतं ना बाळा हे खायला, एकत्र मस्त लागतं ना मोमोज सारखं.
हा
पण ते मैद्याचं असतं आणि हे ज्वारीच्या पिठाचं असतं. सांगायचं तिथं नाही जायचं, भाजेल तिथं नाही जायचं. हाय कर अंकल आंटींना, हाय कर, इकडे बघ, गेला पळून. तर चला आजच्या व्हिडिओचं मी इथंच एंड करते. I hope so आम्ही चंपाषष्ठी कशी साजरी करतो ते तुम्हाला कळालं असेल आणि तुम्ही पण जर करत असाल तुमच्या घरामध्ये तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे रिवाज असेल करायचा तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक लाईक करा, हाईप करा.
आणि लाईक पण.
चला bye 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 Sanvi bye. आता नऊ वाजलेत.
आणि मम्मीचं दुसरं पण युट्यूब चॅनल ते पण बघा आणि त्याला पण सबस्क्राईब करा आणि माझं पण.
हम्म आता नऊ वाजलेत.
हा.
उद्या गुरुवारची सगळी तयारी आणि दही आणायला जायचं आहे मला आणि दत्त जयंती पण आहे, तर सगळी उद्याची तयारी आता करायची, साबुदाणे वगैरे भिजायला घालायचे उपवासाचे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. सगळ्यांनी काळजी घ्या, बाय.